क्या तुम कोई काम के नहीं, कुछ नहीं तुम. हाँ अखिल भाई, क्या हुआ देखो ना अभी क्या है ये.
अरे निकडे.
<laughs> फायदा नहीं.
घे व्हिडिओ घे, लाईव्ह आहे. ये इकडं, इकडं समोर जा. लाईव्ह चालू आहे, ये. ये इकडं, मला घे, मला घे. लाईव्ह. ये इकडे घे थोडं. हरिओम, नमस्कार मित्रांनो, आपण मुकुंदनगर येथील शांतीधाम मंदिर परिसरामध्ये आहे. मित्रांनो, हे मंदिर सुमारे 50 वर्ष जुनं असून इथं राहत असलेल्या हिंदू लोकांच्या अतिशय भावनेशी जुळलेलं आहे. अनेक लोक इकडे रोज पूजा पठणाला येतात, पण तरी पण मंदिराच्या समोर आपण पाहू शकता, मंदिराच्या समोर कचरा जमा करण्याचं काम होतंय. वारंवार स्थानिक लोकांनी याचा विरोध केला, या ठिकाणी कचरा टाकू नये म्हणून आव्हान केले, पण तरी पण ह्या ठिकाणी कचरा कुठून येतो? या आधी सुद्धा प्रशासनाला आपण अर्ज केलेले आहेत, आयुक्तांना अर्ज केलेले आहेत, पोलीस प्रशासनाला, SP साहेबांना अर्ज केलेले आहेत, पण तरी पण याचा काहीही फरक होताना आपल्याला दिसत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मुकुंदनगरमध्ये राहत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंनी करायचं काय? त्यांचे जे धार्मिक स्थळं आहे त्यांची विटंबना अशाच प्रकारे होऊ द्यायची काय? या ठिकाणी आपल्याबरोबर स्थानिक लोक जोडलेले आहेत, त्यांची काय भावना आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण पाहू आणि या प्रश्नाचा, या समस्येचा कुठेतरी समाधान निघेल या दृष्टिकोनातून नगरभरच्या लोकांनी शांतीधाम मंदिराला हातभार लावायचा आहे. या ठिकाणी आपल्या देवी देवतांची विटंबना होणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. काय यांचं म्हणणं आहे स्थानिक पुजाऱ्यांचं, आपण एकदा ऐकून घेऊ. बोला ताई, काय म्हणतात?
माझं एकच म्हणणं आहे,
जवळ जवळ ऐकू येतं.
आम्ही आलेलो इथं 30 वर्षे 35 वर्षे झाले, तसं आम्हाला तकलीफ आहे. मग ह्या कचऱ्याची सोय कोणी लावणार? हा, हे असं मंदिर आहे, इथं हडकं, इथं लघवीला, इथं रात्रभर आम्हाला झोप नाही, इथं आम्हाला सुख शांती नाही आहे. आम्हाला ह्या मंदिराची आपल्या लोकांनी ही सोय लावावा, हात विनंती करून सांगते मी. इकडे या, तुम्ही पण या.
या आपल्याला जगायचंय का मरायचंय या मंदिरात, एवढं सांगून द्या.
कशाला आता? आता ते राखेलची बाटली आणून दोघं घेऊन अंगावर ओतून जाऊ दे.
हा, इथं आम्हाला उठलं की
कवर कोणा कोणाला बोलायचं ते
हा
आम्ही अक्षरशः कंटाळून गेला या मंदिराला.
पोलिसांना सुद्धा लोक भेट नाही म्हणल्यावर जाणून बुजून फेकल्या जातात कचरे. काय करायचंय?
यांची जी भावना आहे मित्रांनो, जी उत्कट होतीये ती कुठल्या एका प्रसंगाने होत नाहीये.
काय आहे? किती वर्ष झाले इथं आम्ही त्रास काढतोय.
यांनी वारंवार पोलीस प्रशासनाकडे सुद्धा मदत मागितली, पालिकाकडे सुद्धा मदत मागितली, पण कोणीही प्रॉपर काम करताना दिसत नाही. प्रशासन, स्थानिक प्रतिनिधी, मोठे नगरचे प्रतिनिधी सगळे हातबल होताना आपल्याला दिसतात. रस्त्यासाठी मोठे मोठे पैसे आवंटित केले जातात. या मंदिर सुशोभीकरणासाठी कोणी काही करणार आहे की नाही, यांच्या अश्रूंना कोणीतरी उत्तर द्यावं. या ताई काय म्हणताय बघा, तुम्ही एक सांगा.
असं काय धार्मिक मंदिर आहे का कुठं महाराष्ट्रात तरी? या मंदिरामुळे सर कचरा कुंडी करून टाकली लोकांनी.
असं हे पहिलंच मंदिर असेल की नाही का इथं असा कचरा आहे नाही का.
पोलिसांना सुद्धा ते भेट नाही.
म्हणजे बघायला गेलं तर आपल्याला जाती धर्म असा हा विषय घ्यायचा नाही, जातीभाव म्हणतो आपण ते करायचं नाहीये, पण करायचा विषय हे लोक आणतात. यांचे सणसूद असले की इथं कचरा दिसत नाही, आपले सणसूद आले किंवा एरवी इथं भरमसाठ कचरा दिसतो. याला मग आपण जाणून बुजून केलेलं म्हणायचं का काय म्हणायचं, हे आम्हाला उत्तर भेटत नाही. अक्षरशः कुत्रं मांजरं कितीक वेळा आम्ही मंदिर स्वच्छ केलेलं असताना इथं आतमध्ये संडास केलेली, असे व्हिडिओ कितीतरी व्हायरल आम्ही करायचा प्रयत्न केलेला आहे, पण इथं काहीच होत नाही. ह्याच्यावर कोणीतरी काहीतरी असं ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे.
किती वर्ष झाले, कवर का बसायचंय?
हाडकं आहे हा?
हा,
मारून एवढं हनुमंताचं मंदिर, महादेवाचं मंदिर, राशींची माता अजिबात हे कचऱ्याहून सवारी यायची का देवी मातानी? हा, इतकं घाण मंदिर अक्षरशः कुठं पाहिलं नाही मी. लय आम्हाला एक नाशिक शहरात इतका नको नको झालेलं आहे आम्हाला. हा,
जर पोलीस प्रशासनाला यासाठी संपूर्ण नगरकरांनी उठाव उठवावा आणि मुकुंदनगरमधले राहिलेले 2, 3, 4 जे मंदिर आहेत त्यांचा बचाव करण्यासाठी कुठेतरी समोर यावं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
ते जाऊन.